पार्श्वभूमी आणि रायगडवर असणाऱ्या ऐतिहासिक भौतिक पुरातत्वीय अवशेष हे आपल्याला थेट सातवाहन काळात घेऊन जातात. म्हणजे इसवी सन पूर्व 225 ते इसवी सनाची 225 म्हणजे 460 वर्ष जी आहे सुरुवातीची ती सातवाहनांचे राज्य आहेत. सातवाहनांच्या या काळात वेगळे राजे होऊन गेले आहेत. तुम्ही म्हणाल छत्रपती शिवराय 350 वर्ष झाले आणि मग सातवाहन काळामध्ये कशाला गेलात? तर या ठिकाणी 52 टाके येतं वरती. कोणताही किल्ला उभा करायचं म्हटलं की शाश्वत पाण्याचा पुरवठा, म्हणजे शाश्वत पाणी तिथे असेल त्या खडकाळ बेटावरती, खडकावरती किल्ला तयार केला जातो. तर अशा पद्धतीनं या ठिकाणी 52 टाकी आहेत आणि काही गुहा, 6 गुहा आपल्याला गुंफा किंवा आपण ज्याला भुयारी मार्ग म्हणूया, या 6 पैकी काही सातवाहनकालीन आहेत. इथून एवढा प्राचीन इतिहास रायगडाला लाभलेला आहे. तर तुम्ही सगळे शिवरायावरती प्रेम करणारे, आपल्या ग्रुपचंच नाव अहिल्या शिवप्रेमी आहे. तर एक गोष्ट आहे की हा रायगड एवढा प्राचीन आहे आणि आपण अहिल्यानगरकर म्हणजेच पूर्वीचे कोण, अहमदनगरकर, अहमदनगरकरांच्या ताब्यात रायगड होता. अहमदनगरच्या निजामशाहीच्या अंतर्गत हा रायगड होता. जसा औरंगजेबाच्या काळात रायगड होता तसा तो अहमदनगरच्या निजामशाहीच्या अंडर देखील हा रायगड होता. त्यामुळे आपलं अहमदनगरकरांचं किंवा अहिल्यानगरकरांचं नातं रायगडशी वेगळंच आहे. मग सांगायचा मुद्दा असा, रायगड एकूण 14 नावाने ओळखला जातो. किती नावाने ओळखला जातो? 14 नावं आहेत. आणि शिवरायांचा एकमेव किल्ला आहे की जो 14 नावाने ओळखला जातो. आता ती नावं कोणती? आपण ज्यावेळेस छत्रपतींचं चरित्र वाचतो, गड किल्ल्यांची माहिती घेतो, त्यावेळेस आपल्याला ही नावं कळत न कळत तुमच्या वाचनात आली असतील, ऐकण्यात आली असतील. मी सगळी नावं सांगणार नाही, मला येत नाही म्हणून नाही, मला येत आहे, परंतु तुम्ही सुद्धा काही प्रयत्न करायचा आहे म्हणून काही जबाबदारी तुमच्यावर सोपवत आहे. तर हा सगळ्यात अगोदर नंदादीप म्हणून ओळखला जायचा रायगड. नंदादीप तुम्हाला सगळ्यांना माहित आहे, तुम्ही घरी पूजा करता ते नंदादीप असतो, तो कसा असतो, कसा दिसतो, तसा रायगड दिसायचा, म्हणून त्याचं नाव नंदादीप होतं. तसं या ठिकाणी रायगडला पूर्वे पाश्चात्य जग, पाश्चात्य जग म्हणजे युरोप, पश्चिमेकडील जग रायगडला जिब्राल्टर म्हणून ओळखतात. जिब्राल्टर नावाची खाडी आहे युरोपच्या सागरामध्ये आणि ती खाडी इतकी अभेद्य बुलंद बेलाग आहे की त्या खाडीची तुलना आणि खाडीमध्ये असणाऱ्या किल्ल्याची तुलना रायगडशी केली जाते. हे पाश्चात्य जग म्हणजे पश्चिमेकडील जग म्हणजे इंग्लंड, अमेरिका, हॉलंड, बेल्जियम जी जी राष्ट्र आहेत ते याला जिब्राल्टर म्हणता येतं. तसंच याला अनेक जी नावं आहेत त्यापैकी एक इस्लामगड नाव आहे. औरंगजेब बादशहाने जेव्हा जिंकला तेव्हा याचं नामकरण केलं इस्लामगड. अशी अनेक नावं आपल्याला पाहायला मिळतात. ती नावं तुम्हाला शोधायची आहेत, तुम्ही शोधणार आहात, पाहणार आहात. त्या संबंधी थोडा पुढे या, पुढे पुढे या. तर
रायरीचा किल्ला.
रायरी म्हणून सुद्धा आहे, ते रासवटा म्हणून सुद्धा आहेत, अशी खूप नावं आहेत. तर या ठिकाणी मी सांगितलं सातवाहन कालापासून याला ऐतिहासिक पार्श्वभूमी आहे. त्या गुंफा, गुहा, लेण्या आहेत. त्या सातवाहनांच्या काही लेण्या, 6 लेण्यापैकी या रायगडाच्या डोंगरामध्ये अनवट वाटांनी, आडवाटांनी या लेण्या आहेत. या लेण्यापैकी काही लेण्या सातवाहन काळातल्या आहेत. म्हणून सातवाहन काळात सुद्धा हा किल्ला नव्हे पण किल्ल्यासारखा भाग या ठिकाणी होता. म्हणून अनेक नावं जी आहेत ती तुम्ही शोधणार आहात, पाहणार आहात. आपण यावरती शेवटी याच्यावर विचार करू ज्यावेळेस आपण याला भेटणार आहोत, पुढं पाचाडला जिजाऊंच्या समाधीस्थळावर भेटणार आहोत. टकमक टोकावरून जिजाऊंचा वाडा दिसतो, त्या वाड्याविषयी काय कुतूहल आहे, पाचाडमध्ये आपल्या गाव जिजाऊंचं ते काय पाहायचं आहे, किल्ल्यावर कोणकोणते अवशेष आहेत, राजांनी 350 इमारती किल्ल्यावर बांधलेल्या आहेत, त्यांची वैशिष्ट्य वेगळी आहेत. आणि हे सगळं किल्ल्यावर या रायगडावरून, रायगड समुद्रसपाटीपासून जवळपास 2700 फूट इतक्या उंचीवरती आहे. याची उंची जर पाहिली तर 2700 फूट आहे. इथून सुमारे 8 किल्ले दिसत आहेत. प्रतापगड सारखे किती 8 किल्ले दिसत आहेत. जर हवा स्वच्छ असेल, ढगाळ वातावरण नसेल, धुकं नसेल तर 8 किल्ले. आणि छत्रपती शिवरायांच्या आयुष्यामध्ये 8 या आकड्याला किती महत्व आहे हे मी सांगण्याची गरज नाही. प्रचंड मोठं महत्व आहे. अगदी अष्टप्रधान मंडळापासून तर त्यांच्या 8 राण्यापर्यंत हा जर इतिहास पाहिला गेला, त्या कोणत्या, त्यांची नावं काय, आणि जर 8 राण्या होत्या तर रायगडावरती 6 राणी वसे का, असे अनेक प्रश्न तुमच्या मनामध्ये आहेत. सगळं आताच सांगून बसलो तर ते तुमचं कुतूहल थोडंसं जागृत करतो आणि आपण या ठिकाणी जाता जाता, चालता चालता, बोलता बोलता रायगडही समजून घेऊया. या ठिकाणी अहिल्या शिवप्रेमी या ट्रेकिंग ग्रुपनं मला या ठिकाणी संधी दिली त्याबद्दल आदरणीय राहीन सर, देशमुख सर, गुंड सर, आपल्या सगळ्यांचे मनपूर्वक धन्यवाद. पुन्हा एकदा आपण या ठिकाणी गारद देऊया आणि आपल्या पुढच्या याला सुरुवात करूया. महाराज प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश राजाधिराज छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी. भारत माता की जय. धन्यवाद.